जय भीम, नमो बुद्धाय. काळाराम मंदिर सत्याग्रह ही घटना केवळ एका मंदिर प्रवेशासाठी चळवळ नव्हती, ती होती सामाजिक समतेच्या लढ्याची ठिणगी. एखादं मंदिर ज्याचं नाव काळाराम, पण दरवाजे काळ्या मनाचे बंद होते. बंद कुणासाठी? तर समाजाच्या त्या घटकासाठी ज्यांना रामाच्या भूमीतही राम नकारला गेला. पण एक युगपुरुष उठला, त्याचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1930 साली नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये दलितांना प्रवेश नाकारला जात होता. हे मंदिर भगवान रामाला समर्पित असून हिंदू धर्मातले तथाकथित उच्चवर्णीय लोकच तिथं पूजा करू शकत होते. बाबासाहेबांनी हे पाहून ठरवलं, समाज बदलायचा असेल तर श्रद्धास्थानावरचा अन्याय मोडावा लागेल. 2 मार्च 1930 रोजी हजारो अनुयायांसोबत बाबासाहेबांनी काळाराम मंदिराच्या दाराशी सत्याग्रह सुरू केला. त्यांच्या हातात ना तलवार ना दगड, फक्त संविधानिक हक्काची जाणीव होती आणि आत्मसन्मानाची मशाल होती. या सत्याग्रहाला प्रचंड विरोध झाला. दलितांवरती हल्ले झाले, त्यांना शिव्या दिल्या गेल्या. पण बाबासाहेब म्हणाले, मी धर्मासाठी नाही तर माणुसकीसाठी लढतोय. जर राम सर्वांचा असेल तर मंदिर सर्वांचं असलं पाहिजे. मंदिरात देव नाही तर माणूस शोधायचा आहे मला, तो माणूस ज्याला इथवर येण्यापासून रोखलं गेलंय. जोपर्यंत मंदिराच्या दाराशी तू नकोस असा कोणी म्हणतंय, तोपर्यंत ती जागा देवाची नाही, भेदभावाची आहे. लक्षात ठेवा. काळा.